वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो, तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतिवीरांची. मित्रांनो, या भूतलावावरील पारतंत्र्यात गेलेल्या कोणत्याही देशाला सशस्त्र संघर्षाशिवाय अर्थात लढल्याशिवाय स्वातंत्र्य मिळालेलं नाही असं इतिहास सांगतो. भारताच्या स्वातंत्र्यासाठीही देशभरातील अनेक क्रांतिवीरांनी लढा दिला हे आपण जाणतोच. पारतंत्र्याच्या काळात एका पांगळ्या कवीनं 'रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले' यासारख्या काव्यातून तरुणांमध्ये स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग चेतवलं, क्रांतिकारक घडविले. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्यांना स्वातंत्र्यशाहीर या बिरुदानं गौरवलं ते स्वातंत्र्यशाहीर म्हणजे कवी गोविंद त्र्यंबक दरेकर. या स्वातंत्र्यशाहीराच्या शब्दांमध्ये किती ताकद होती ते ऐका स्मरणगाथा क्रांतिवीरांची मालिकेतील या भागात. नगर जिल्ह्यात कण्हेर पोखरी नावाचं छोटं गाव आहे. हे गोविंद यांचं जन्मगाव. त्यांच्या जन्मानंतर काही दिवसांनी हे कुटुंब नाशिकला आलं. गोविंद यांचे वडील नाशिकमध्ये गवंडी काम करीत असत. गोविंद 4-5 वर्षांचे असताना वडिलांचं अकस्मात निधन झालं. त्यानंतर 4 वर्षांनी स्वतः गोविंद यांना खूप ताप चढला. बरेच दिवस औषधोपचार करूनही त्यांचा ताप उतरला नाही. याचा परिणाम होऊन त्यांच्या कमरेखालचा भाग लुळा पडला. ते अपंग झाले. कुटुंबावर हा मोठा आघात होता. गोविंद हे निराश झाले. अपंगत्व आल्यामुळं त्यांचं शिक्षण होऊ शकलं नाही. त्यांची आई मोलकरणीचं काम करून कसाबसा दोघांचा चरितार्थ चालवत होती. निसर्गानं गोविंद यांना कमालीची काव्यप्रतिभा दिली होती. या काव्यप्रतिभेनंच त्यांचं जीवन सुकर केलं. कविता लिहिण्यात ते रमू लागले. या काळात गोविंद हे ज्या मित्रांच्या संगतीत असत ते उनाड होते. त्यांना लावण्या, तमाशा अशा गोष्टींची आवड होती. साहजिकपणे गोविंद हे लावण्या रचू लागले, गाऊ लागले.
हौशेने करा मसी गेंद गेंद घडवा हो बाजूबंद ही लावणी म्हणजे त्यांची पहिली उपलब्ध कविता आहे. काही काळानं गोविंद आणि त्यांची आई नाशिकच्या नगरकर गल्लीतील विश्वामित्रांच्या वाड्यात राहण्यास आले. त्यामुळं गोविंद यांच्या आयुष्यात मोठा बदल घडून आला. या सुमारास म्हणजे जुलै 1897मध्ये गणेश तथा बाबाराव आणि विनायक दामोदर सावरकर हे बंधू भगूरहून नाशिकला आले. याच परिसरात राहू लागले. त्यांच्या प्रेरक व्यक्तिमत्वामुळं तरुण त्यांच्याभोवती गोळा होऊ लागले. ते गोविंद यांना सुद्धा भेटत होते. सन 1900मध्ये सावरकरांनी स्थापन केलेल्या मित्रमेळा या क्रांतिकारकांच्या संघटनेमुळं त्यांचा सावरकरांशी निकटचा संबंध आला. मित्रमेळा संघटनेचं नंतर अभिनव भारत संघटनेत रूपांतर झालं. विजयानंद नाटकगृहाच्या मागील बाजूस एका जळक्या वाड्यात गोविंद राहत असत. त्यांचं घर म्हणजे अभिनव भारतचं प्रमुख ठिकाण होतं. त्यांच्या घरी संघटनेच्या नियमित सभा होत. पुस्तके, ऐतिहासिक दस्त किंवा इतर सामान ठेवण्याची ती जागा होती. सावरकरांचा परिसस्पर्श झाला आणि गोविंद अंतर्बाह्य बदलून गेले. त्यांच्या कवितेला उत्कट राष्ट्रभक्तीची आणि तीव्र स्वातंत्र्याकांक्षेची दिशा गवसली. ते देशभक्तीची कवने, पोवाडे रचू लागले, आरत्या करू लागले. कमरेपासूनचा खालचा भाग लुळा पडला असल्यानं गोविंद हे अंथरुणावर पडूनच काव्य, पद्य, पोवाडे लिहित असत. गोविंद यांच्या देशभक्तीपर रचना अभिनव भारतच्या लघु अभिनव मालामध्ये प्रसिद्धही होऊ लागल्या. छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांनी लिहिलेली देशाचा पालनवाला तो शिवाजी राजा झाला, धर्माचा रक्षणवाला तो शिवाजी राजा झाला, त्रिभुवनात डमरू ज्याचे नांदताच नंदीनाचे, जो परित्राण या भूचे शंकर भोला तो शिवाजी, ही कविता तसंच तानाजी मालुसरे, रामदास स्वामी यासारखे ऐतिहासिक पराक्रमी पुरुष आणि संतांवर त्यांनी लिहिलेल्या कविता याच्या द्योतक आहेत. राष्ट्र स्वातंत्र्य द्या हिंद भूला नवे, धर्म स्वातंत्र्य ते हिंद भूला हवे, ज्ञान स्वातंत्र्य ती प्रार्थुनी मागते, हिंद भू वांछिते सकल स्वातंत्र्य ते, अशा काव्यातून स्वातंत्र्याची ललकारी देणारे, राष्ट्रीय भावनेचं बीजारोपण करणारे कवी म्हणून कवी गोविंद यांचा उल्लेख केला जाऊ लागला.
काव्य, कवित्व आणि स्वातंत्र्यत्व ही त्यांच्या कवितेची वैशिष्ट्य होती. स्वातंत्र्य लढ्यात मोलाची भूमिका वठवणाऱ्या अभिनव भारत संघटनेच्या कार्यात कवी आणि एक मुत्सद्दी म्हणून त्यांची भूमिका महत्त्वाची ठरली. अभिनव भारत संघटनेनं सशस्त्र क्रांतीच्या माध्यमातून देश स्वतंत्र करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं होतं. त्या दृष्टीनं वातावरण निर्मिती करण्यासाठी गोविंद यांच्या गीतांचा खूपच उपयोग होऊ लागला. रणाविण स्वातंत्र्य कोणा मिळाले, घनश्याम श्रीराम का मूढ होता, कराया स्वमाता महिदास्य मुक्ता, वृथा का तयाने तदा युद्ध केले, रणाविण स्वातंत्र्य कोणा मिळाले, ही आणि कारागृहाचे भय काय त्याला, नमने वाहुनी स्तवने उधळा, मुक्या मनाने किती उधळावे शब्दांचे बुडबुडे, अशा त्यांच्या कितीतरी कविता त्या काळी महाराष्ट्रभर गाजल्या. पुढे या कवितांमधील ओळींना सुभाषित होण्याचं भाग्य लाभलं. देशभक्ती आणि स्वातंत्र्य अशा विषयांवर कविता पोवाडे लिहून ते थांबले नाहीत, तर त्या कविता पोवाडे ते जाहीरपणे गाऊ लागले. गोविंद चालू शकत नव्हते, त्यामुळं त्यांचे मित्र त्यांना पाठीवर घेऊन सगळीकडे जात असत. ते लोकांची वाहवा मिळवू लागले. स्वातंत्र्याचा पाळणा, स्वातंत्र्य लक्ष्मी स्तवन, भारत प्रशस्ती अशी काव्ये याचे द्योतक आहेत. त्यांच्या स्फूर्तिदायी कविता पोवाडे ऐकून तरुणांना स्फुरण चढत असे. स्वातंत्र्य लढ्यात सामील होण्यास ते उद्युक्त होत असत. म्हणूनच की काय सावरकरांनी त्यांना स्वातंत्र्यशाहीर या बिरुदानं गौरवलं. त्यांच्या हिंदभू वांछिते विगत स्वातंत्र्यते, भारत प्रशस्ती, महाराष्ट्र गीत, मुरली, शिवबाचा दरबार, स्वातंत्र्य सकल सुखानेही समर्पुनी कधी पुरविशील काम, धावरे धाव भगवंता, टिळकांची भूपाळी, जिजाईने बालशिवाजीस दिलेला झोका आदी कवितांच्या माध्यमातून गोविंद घराघरात पोचले. मेळावे, सभासंमेलनात त्यांच्या काव्यगायनामुळं अनेक स्वातंत्र्य सेनानींना ब्रिटिशांनी शिक्षा केल्याच्याही नोंदी आढळतात. संघटनेच्या कामात गोविंद हिरिरीनं भाग घेत असत. हे काम खूप जोखमीचं होतं, पण गोविंद ते काम निष्ठेनं आणि जबाबदारीनं करत असत. 1906मध्ये सावरकर लंडनला गेल्यानंतर अभिनव भारतची जबाबदारी इतर कार्यकर्त्यांवर पडली. अपंग असल्यानं गोविंद हे बाहेर जाऊ शकत नव्हते. त्यामुळं कार्यकर्त्यांच्या बैठका त्यांच्या घरीच होत असत.
नंतरच्या काळात नाशिकमध्ये जॅक्सनचा वध झाला. ब्रिटिश पोलिसांची दमनशाही सुरू झाली. कवी गोविंद यांच्या देशभक्तीपर कविता प्रसिद्ध केल्या म्हणून बाबाराव सावरकर यांना अटक झाली. अनेक मित्र तुरुंगात गेले. खुद्द गोविंद यांची पोलिसांनी अनेकदा चौकशी केली, त्यांना धाक दाखवला. पण गोविंद शरीराने पंगू असले तरी मनाने कणखर होते. ब्रिटिश पोलीस त्यांच्याकडून काहीही माहिती मिळवू शकले नाहीत. आपल्या कविता प्रसिद्ध केल्यामुळं बाबाराव यांना शिक्षा झाली ही गोष्ट त्यांच्या मनाला खूपच लागली. त्यामुळं या स्वातंत्र्यशाहीरानं काही काळ कविता लिहिणं बंद केलं. दरम्यान प्रखर देशभक्तीपर कविता लिहिणाऱ्या स्वातंत्र्यशाहीर गोविंद यांचं काव्य 1910च्या दशकात ब्रिटिश सरकारनं जप्त केल्याच्या नोंदी आढळतात. पण प्रत्यक्षात त्याचं पुढं काय झालं याबाबत विशेष माहिती मिळत नाही. 1926 साल उजाडलं. स्वातंत्र्यशाहीर गोविंद यांना अनेक व्याधी जडल्यामुळं त्यांची प्रकृती ढासळत गेली. आता आपण फार काळ जगणार नाही हे त्यांनी ओळखलं. आजारपणामुळं त्यांना स्वतःला लिहिता येत नव्हतं. त्यामुळं त्यांचे जवळचे मित्र कृ. ब. महाबळ यांना ते सर्व गोष्टी लिहून घ्यायला सांगत. मृत्यूची चाहूल लागल्यावर हा स्वातंत्र्यशाहीर म्हणतो, सुंदर मी होणार आता, सुंदर मी होणार, सुंदर मी होणार हो, मरणाने जगणारा आता, जुनी इंद्रिये जुना पसारा, सर्व सर्व झडणार हो, नव्या तनूचे नव्या शक्तीचे पंख मला फुटणार, उडत उडत मग रडत रडत मग प्रभूपाशी जाणार, स्वतंत्र तिजला करा म्हणून तच्चरणी पडणार. ही सुंदर मी होणार कविता लिहिल्यानंतर 15 दिवसातच स्वातंत्र्यशाहीर गोविंद सुंदर झाले. त्यांनी शेवटचा श्वास घेतला तो दिवस होता 28 फेब्रुवारी 1926. स्वातंत्र्याचा ध्यास घेतलेल्या राष्ट्रप्रेमी स्वातंत्र्यशाहीर गोविंद यांचं काव्य मराठी साहित्यात अमर झालं असंच म्हटलं पाहिजे. रणाविण स्वातंत्र्य कोणा मिळाले. कवी गोविंद यांची रणाविण स्वातंत्र्य कोणा मिळाले ही कविता अतिशय प्रसिद्ध आहे. त्यांच्या काही कविता बनारस, मुंबई आणि नागपूर विद्यापीठांनी आपल्या अभ्यासक्रमात समाविष्ट केल्या होत्या. महाराष्ट्र राज्य शालांत परीक्षा मंडळानं इयत्ता 11वीच्या पाठ्यपुस्तकात त्यांच्या सरस्वतीची भूपाळी या गाजलेल्या कवितेचा समावेश केला होता. भारत माता की जय.
स्मरणगाथा क्रांतिवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.